Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. दिनांक एक पाच दोन हजार बावीस क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना आयोजित एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन अभिवादन कार्यक्रम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार बावीस मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. एकजुटीचा नेता झाला कामगार तयार, बदलाया रे दुनिया सारी दुमदुमली ललकार, शेतकरी अन दलित जनाला घेऊन या पाठी, कामगार क्रांतीच्या आपुल्या ब्रीदासाठी, असे म्हणत कामगार चळवळीचे बीजे पेरणारे माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली या प्रेरक गीताने संयुक्त महाराष्ट्र लढा जनसामान्यापर्यंत नेणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्कार दोन हजार बावीसचे वितरण व अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सोलापूर महानगरपालिका काँग्रेस गटनेते चेतन नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सोलापूर शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या शुभ हस्ते प्रमुख पाहुणे म्हणून अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोक लांबतुरे, रवींद्र मोकाशी, सकल मातंग समाज अध्यक्ष सुहास शिंदे, लष्कर मातंग समाज अध्यक्ष भीमराव गायकवाड, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, मातंग समाज नेते श्रीकांत बोराडे, मोची समाज अध्यक्ष मारुती माळगे, कामगार नेते चांगदेव सोनवणे, प्राचार्य अनिल लोंढे, पिंपरी चिंचवडचे नेते राजू आसादे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक संयोजक सुरेश पाटोळे यांनी केले. सूत्रसंचालन वसिष्ठ सोनकांबळे सर यांनी केले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्कार दोन हजार बावीस हे वर्ष दहावे असून विविध ठिकाणी कामगार म्हणून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पंधरा कामगारांना देण्यात आला. यामध्ये रशीद युसुफ शेख, सफाई कामगार, सोलापूर महानगरपालिका, सविता सुरेश भडकवाड, उद्यान विभाग, सोलापूर महानगरपालिका, कल्पना उत्तम कांबळे, झाडूवाले, सोलापूर महानगरपालिका, आशाबाई कुमार चंदनशिवे, मजूर, सोलापूर महानगरपालिका, सुनील अशोक बनसोडे, मजूर, सोलापूर महानगरपालिका, कुसुम लक्ष्मण कोरे, झाडूवाले, सोलापूर महानगरपालिका, उमेश गायकवाड, मजूर, सोलापूर महानगरपालिका, श्रीमती वंदना कांबळे वाघमारे, आरोग्य निरीक्षक, सोलापूर महानगरपालिका, शशी शिरसाट, आरोग्य निरीक्षक सोलापूर महानगरपालिका, युवराज गायकवाड, ड्रेनेज विभाग सोलापूर महानगरपालिका, अनिल बनसोडे, लिपिक सोलापूर महानगरपालिका, नागनाथ झोंबाडे, मंत्रालय कर्मचारी, वसिष्ठ सोनकांबळे, मुख्याध्यापक या सर्वांना सन्मानचिन्ह, फेटा, शाल, सन्मानपत्र, पुष्पहार देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आले. यावेळी विश्वनाथ पाटोळे, शहर उपाध्यक्ष, श्रीनिवास उर्फ सोनू देवकुळे, शहर युवक कार्याध्यक्ष, युवा नेते रोहित खिलारे, विक्रांत हटकर, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष, बापूजी गायकवाड, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष, जालिंदर गायकवाड, दक्षिण सोलापूर तालुका उपाध्यक्ष, प्रवीण वाडे, रतन आप्पा बनसोडे, लखन गायकवाड, यतिराज अडसुळे, अभिजित भंडारे, अंबादास मरेड्डी, शांतीलाल साबळे, सनी बगाडे, महेश जोगदंड, सागर लोंढे, नंदू हाटकर, गणेश शिंदे, युवराज जाधव, बिपिन साबळे, ओंकार पाटोळे, पवन गायकवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल लोंढे यांनी केले. आपला सुरेश पाटोळे.
वतीने सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन निमित्त या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात येत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. सन्मान्य सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते सन्मान्य चेतनभाऊ नरोटे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन अभिवादन या ठिकाणी महामानव साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. आलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचं, समाज बांधवांचं या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सहर्ष
शाखा सोलापूर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्काराचं आज वितरण आज या ठिकाणी अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाशजी वाले साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे. आम्ही आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. गटनेते माननीय चेतन भाऊ नरोटे साहेब आपलं आगमन झालेलं आहे. आम्ही आपलं मनापासून हार्दिक स्वागत करीत आहोत. लोकनेते सन्माननीय क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश अध्यक्ष माननीय सुरेशजी पाटोळे साहेब आपलं मनापासून हार्दिक हार्दिक.
व प्रत्यक्ष चळवळीमधून कामगारांना न्याय दिला असे थोर साहित्यकार साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती प्रथमतः विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी हा गुणवंत कामगार पुरस्काराचा कार्यक्रम हा गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी संपन्न होत आहे. हे कार्यक्रम संपन्न होत असताना आमचे सहकारी मित्र सन्माननीय देवेंद्रजी भंडारे साहेब, चेतन भाऊ नरोटे यांनी महानगरपालिकेमध्ये दोन हजार बारा रोजी या ठिकाणी ठराव केला आणि एक मेच्या निमित्ताने, कामगार दिनाच्या निमित्ताने, महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी कामगारांना पुरस्कार देण्याच्या निमित्ताने ह्या महानगरपालिकेच्या वतीने आपण या ठिकाणी सोय करून दिलेली आहे. त्याबद्दल मी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना व तमाम मातंग समाजाच्या वतीने आपलं प्रथमतः या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक गुणवंत कामगारांना आपण या ठिकाणी पुरस्कार देत असताना त्यांनी केलेलं काम, त्यांनी लोकांशी वर्तणूक केलेलं त्यांचा स्वभाव व इतर सर्व गोष्टी आपण विचारात घेऊन या ठिकाणी आपण कामगार चळवळीतले कामगार नेते सन्माननीय अशोक जानराव साहेब, चांगदेवजी सोनवणे साहेब, सन्माननीय मोके साहेब यांच्या विचारातून काही कामगार आपण या ठिकाणी निवड केलेले आहोत. या निवडीप्रसंगी मी जास्त न बोलता आपण सर्व महाराष्ट्रातील तमाम ज्या ज्या युगपुरुषाने महाराष्ट्र चळवळीसाठी, कामगार चळवळीसाठी योगदान दिले या सर्व महापुरुषांना या ठिकाणी नतप नतमस्तक होतो आणि या ठिकाणी सर्व मान्यवर आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. यानंतर सन्माननीय चेतन भाऊ नरोटे साहेब बोलतील आणि लास्ट अध्यक्ष बोलतील. चेतन भाऊ.
लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना वंदन करतो. आज एक मे महाराष्ट्र दिन. लहुजी वस्ताद या संस्थेकडून जे गुणवंत कामगार आहेत अशा सर्व कामगारांचा त्या ठिकाणी सत्कार आयोजित केले, त्या सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. या कार्यक्रमानिमित्त शहराचे अध्यक्ष वालेसाहेब, आमचे सहकारी दुसरे आमचे अध्यक्ष शिंदेजी, पाटोळजी, सर्व आपले लोंढे सर, लामतुरे साहेब, गायकवाडजी, जे जे सर्व आमचे सहकार्य सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. अनेक वर्ष आपण बघताय की अशा पद्धतीनं एक मेला आपण कार्यक्रम घेतोय आणि हे सगळं करत असताना जे गुणवान कामगार आहेत त्यांची नावं काढणं, जे.
माझ्या जीवाची होते या कायली, ओट्यू बांधा रंगवाळ कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझ्या रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती गडी पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दवण्याची, हे रेखी बुवा कमांदनू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझ्या गरीबाची, मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखाला वान, तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होते या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली, माझ्या जीवाची होते या कायली, र माझ्या जीवाची होते या कायली.
धन्यवाद प्राध्यापक अनिल. या ठिकाणी आभार प्रदर्शन विशाल लोंढेकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.